दरम्यान chitra wagh आणि उर्फी जावेद यांच्यात सध्या ट्विटर वॉर सुरू आहे. उर्फीनं ट्विट करत chitra wagh यांना प्रत्युत्तर दिलंय. मला chitra wagh यांची बेस्ट फ्रेंड बनायचं आहे. भाजपमध्ये जाईन तेव्हा त्यांची चांगली मैत्रीण होईन. चित्राजी, तुम्हाला संजय राठोड आठवतायत का? संजयजी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही सर्व विसरलात, त्यांच्या सर्व चुका तुम्ही माफ केल्यात. एवढंच नाही तर संजय राठोडांसाठी तुम्ही एन सी पीत हल्ला केला होता, असंही उर्फी जावेदनं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. आणि आता एक दुःखद बातमी. पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभेचे भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं. मागच्या वर्षभरापासून आमदार जगताप हे आजारी होते. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भाजपचे कार्यक्षम फायरब्रँड नेते अशी त्यांची ओळख होती. त्यांचा सामाजिक संपर्क प्रचंड होता. दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दोन हजार चार आणि दोन हजार चौदा या निवडणुकांमध्ये त्यांनी दणदणीत विजय मिळवला होता आणि पिंपरी चिंचवड शहराचं सलग तीन वेळेला प्रतिनिधित्वही केलं होतं. शहर प्रगतीपथावर नेण्यासाठी जगताप यांनी सातत्यपूर्ण प्रयत्न केले.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये मतदारसंघामध्ये त्यांची अतिशय मोठी लोकप्रियता होती. त्यांच्या जाण्याने त्या भागामध्ये शोककळा पसरली आहे आणि आजारी असताना देखील ते एका निवडणुकीमध्ये व्हीलचेअरवर मतदानासाठी आले होते. असे निष्ठावंत असे आमदार लक्ष्मण जगताप यांचं दुःखद निधन झालं आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एक आदर्श असा लोकप्रतिनिधी हरपलेला आहे. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सर्वजण सहभागी आहोत. मी.
ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे की चिंचवडचे आमदार आणि पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेच्या विकासामध्ये ज्यांचं अत्यंत मोलाचं योगदान होतं असे लक्ष्मणभाऊ जगताप हे आमच्यातनं निघून गेले. एका दीर्घ आजाराशी सातत्याने ते संघर्ष करत होते, त्यातनं ते बाहेर आले असं आम्हाला वाटत असताना पुन्हा एकदा त्यांना ॲडमिट करावं लागलं आणि आज ते आमच्यातनं निघून गेले. माझ्या प्रार्थना त्यांच्या परिवाराच्या समवेत आहेत. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.